नमस्कार, आपण पाहत आहात MASHAL NEWS आणि आज जिजाऊ मातेचा जन्मोत्सव या निमित्ताने बैलगाडा शर्यती ज्या महाराष्ट्रामध्ये नाव गाजलं, वाफाळे घागसपाडा या कमिटीने जो कार्यक्रम चालू केलं शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी एक ही जे एक शेतकरी जो शेतकरी राजा जो आहे याला कुठेतरी एक वाव भेटली चांगली आणि हा एक महाराष्ट्रामध्ये मोठा असा बैलगाडा जो भव्य दिव्य कार्यक्रम ठेवलेला आहे. आपण त्यांच्याशी बोलूया. दादा आपल्यासोबत आहेत भगवान सांबरे. दादा, यो जो तुम्ही आज जिजाऊ माता जन्मोत्सव या निमित्ताने जो कार्यक्रम ठेवलेला आहे बैलगाडा शर्यती आणि शेतकऱ्यांसाठी जो कार्यक्रम तुम्ही राबवता याच्याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना दोन शब्द काय सांगू इच्छिता?
सर्वप्रथम राजमाता जिजाऊ आईसाहेब यांचा आज 12 जानेवारी रोजी जन्म झालेला आहे आणि त्या जन्मोत्सवाचा सर्व भारतीय नागरिकांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. खरं तर ही भूमी आहे बळीराजाची भूमी आहे, हे आपल्या सर्वांना ध्यानात ठेवायला लागेल. आणि बळीराजाचा उत्सव हा बळीराजांनी जे पालन केलेले गोधन आहे त्यांच्या माध्यमातून तो साजरा करत असतो. आणि आज खऱ्या अर्थाने या स्वराज्यामध्ये पहिला नांगर सोन्याचा कोणी धरला असेल तर तो राजमाता जिजाऊंनी स्वातंत्र्याचा नांगर धरला आणि तीच परंपरा स्वराज्यात पुढे चालू झाली. बळीराजा हा आपला सर्व शेतकरी बांधवांचा राजा, त्याला सुद्धा या बैलगाडा शर्यतीच्या निमित्ताने आम्ही मानवंदना देतो. आणि खरं तर ही बऱ्याच वर्षापासूनची तळमळ शेतकऱ्यांची असायची की त्यांनी बैल रूपाने पाळलेला गोधन याचा हौस करता येत नव्हती, परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या अतिशय चांगल्या निर्णयाने आज शेतकरी राजा सुखावला गेला आणि त्यांना या बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून आम्ही व्यासपीठ करून देण्याचा इथं प्रयत्न केला. खरं तर वाडा तालुका असो, डहाणू तालुका असो, शहापूर तालुका असो, भिवंडी तालुका असो, कुठेही हा व्यासपीठ बैलगाडी शर्यतीचा नव्हता. सन्माननीय विष्णुदादा चंदे यांच्याबरोबर मी बोलल्यानंतर त्यांनी एका क्षणामध्ये या कार्यक्रमासाठी हा केला आणि त्यांनी माझ्या खांद्याला खांदा लावून या शर्यती कशा पार पडतील याच्यासाठी त्यांनी खूप मोलाचं मार्गदर्शन केलं. तदनंतर शर्यती खेळवण्यासाठी जागा लागते आणि ती जागा आमचे सन्माननीय शेतकरी रामचंद्र जाधव घागसपाडा यांनी उपलब्ध करून दिली. त्यांचे सुद्धा खूप खूप इथं आभार आहेत. आणि या ज्या शर्यती आयोजित केलेल्या आहेत त्या रीतसर शासकीय परमिशन घेऊन केलेल्या आहेत.
त्याच्यामुळं कोणत्याही प्रकारचा इथे किलमिश या शर्यतीमध्ये होणार नाही याची खबरदारी आम्ही आयोजकांनी घेतलेली आहे. आणि त्यासाठी आमच्या पडघा पोलीस स्टेशनचे PI गीते साहेब, ते त्यांचा संपूर्ण स्टाफ, आमच्या पशुवैद्यकीय दवाखान्याचे सन्माननीय डॉक्टर कसबे यांचा संपूर्ण स्टाफ या सेवेसाठी आले. तसेच निलेश सांबरे आप्पा यांच्या माध्यमातून, जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून त्यांनी या कार्यक्रमाला आम्हाला अँब्युलन्स उपलब्ध करून दिली. त्या सर्वांचं आम्ही या बैलगाडा शर्यतीच्या आयोजक या माध्यमातून त्यांचा सर्वांचा आभार मानतो आणि सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो, हा व्यासपीठ केवळ आपल्या आनंदासाठी आहे. आपण सर्वांनी यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने भाग घेऊन आपण हा जिजाऊ मातेचा जन्मोत्सव भव्य अशा बिनजोडच्या बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून आपण आनंद लुटायचा आहे, हे आपल्या सर्वांना विनंती आहे. तसेच इथं उपस्थित आमचे मित्र, आमचे सोयरे विनोदजी कथोरे यांचं सुद्धा या बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून एक इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणून आम्हाला सहकार्य लाभलं, त्यांचं सुद्धा आम्ही इथे खूप खूप आभार व्यक्त करतो. माझे वाफाळे गावातील ग्रामस्थ असतील, गागसपाडा ग्रामस्थ असतील, राहुल ग्रामपंचायतीचे सर्व सन्माननीय नागरिक असतील आणि या कार्यक्रमाला ज्यांना ज्यांना आमंत्रित केले त्या सर्वांनी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल आम्ही या राजमाता जिजाऊ आई साहेब यांच्या जन्मोत्सव निमित्ताने इथे ठेवलेल्या भव्य बिनजोड बैलगाडा शर्यतीच्या आयोजकांच्या मार्फत, माझ्या सर्व आयोजक टीमच्या मार्फत त्या सर्वांचं मी इथे आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा बळीराजाला या बैलगाडी शर्यतीच्या आणि जिजामाता यांच्या जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, हे जे तुम्ही बैलगाडा आयोजन जो कार्यक्रम उचललेले आहे शेतकऱ्यांसाठी, तर याच्या पुढे काय मोठे बक्षीस, जसं आपण घाटावर बघतोय का थार गाडी असते, बुलट असते, असे मोठे मोठे जे अड्ड्या, जो बैलगाडा अड्डा जो असतोय तिथे एवढे मोठे मोठे बक्षीस जे लावले जातात, तर तुमची काय अशी योजना आहे का शेतकऱ्यांसाठी का तुमचा जो अड्ड्याचा जो बैलगाडा जो शर्यतीचा अड्डा आहे महाराष्ट्रामध्ये आज गाजतोय, तर तुम्ही असे काय उपक्रम आपल्या शेतकऱ्यांसाठी का एक मोठी गाडी किंवा बुलट किंवा अन्य वस्तू अशा मोठ्या मोठ्या वस्तूंचा पदार्पण करणार आहेत का?
खरं तर आपल्याकडे होणाऱ्या शर्यती आणि घाटावर होणाऱ्या शर्यती यामध्ये बराचसा फरक आहे. आपल्याकडं ज्या पद्धतीने बिनजोडच्या शर्यती होत्यात आणि घाटावर ह्या गट वाईज एका वेळेस 7, 8, 9, 10 गाड्या त्या सोडतात. आपल्याकडं तसं मैदान होत नाही. परंतु एक आनंदाची गोष्ट आहे की हिंद केसरी झालेला आपला द्वारलीचा फुले दादाचा हरण्या बैल याचा सन्मान आम्ही या शर्यतीच्या माध्यमातून इथे आयोजित केलेला आहे आणि थोड्याच वेळात त्या हरण्या बैलाचं इथं आगमन होणार आहे. राहिला बक्षिसांचा विषय, जर तशा शर्यती पुढे जाशील तर तशा नवनवीन कल्पना मनामध्ये येत जातील, नवीन नवीन माणसं जोडली जातील आणि नक्कीच याच्या पुढं एक वेगळ्या पद्धतीचं मैदान करण्याचा मानस आमचा आयोजकांचा असेल असं मी आपल्याला शब्द देतो.
दादा, तुम्ही जो शेतकऱ्यांसाठी जो कार्यक्रम राबवता बैलगाडी शर्यती आणि जी शेतकऱ्यांची मान वरचवली आहे, आज तुमचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतोय का पडघा परिसर आपला ठाणे जिल्ह्यामध्ये बैलगाडा शर्यती हा या खूप सुंदर आणि नियोजनाप्रमाणे तुम्ही जो काम करत आहात, तुम्हाला MASHAL न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा दादा. असंच तुमचं कार्य पुढं चालत राहो. आपण पाहत होता MASHAL न्यूज आज जो वाफाळे गावातला जो आज भव्य दिव्य असा बैलगाडी शर्यतीचा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला सर्व उपस्थित मान्यवर जे आले यांचे सर्वांचं सांबरे दादा यांच्याकडून स्वागत केलं त्याही आणि आमचंही तेही स्वागत केलं. आमचं ते याही आहेत आणि तेही जे आम्हाला आमंत्रण केलं त्याच्याबद्दल आम्ही तुमचा धन्यवाद करतो दादा.
Thank you आपण
आपण पाहत होतो MASHAL न्यूज. जय महाराष्ट्र.
जाधव ग्रामपंचायत या ठिकाणी या जागेचे मालक आहेत.
जागेचे मालक,
चव्हाण, त्याचप्रमाणे हरिभक्त पारायणी अनिलजी पाटील यांना आपण सन्मानित करीत आहोत. भगवान साहेब यांचा हा सन्मान यांना सन्मानित करत आहेत कमिटी मेंबर अविनाशजी शेलार भाऊजी, एक समाजसेवक, यांचा आपण सन्मान करणार आहोत. आदरणीय सन्माननीय जयंतजी जाधव साहेब, थोडासा वेळ कमी आहे म्हणून आपण त्यांना सन्मानित करीत आहोत. विद्यमान उपसरपंच करून आपण पुढे या. मी कमिटी मेंबर्स यांना विनंती करतोय, ज्येष्ठ नागरिक MASHAL सरपंचांना प्रदान केला जातोय. जाधव मॅडमना पुन्हा विनंती करतोय आपल्या शुभ युवा नेता राहुल चंदे यांना विनंती करतोय आपण पुढे यायचंय. सन्मान जनतेचा सेवक, पडघे शहराची आन बान आणि शान म्हणून आम्ही त्यांच्याकडे प्रदान केला जातोय. आदरणीय सन्माननीय बैलगाडा शर्यत भिवंडी तालुका अध्यक्ष सन्माननीय नितीनजी पाटील, जागेच्या मालकीन सौभाग्यवती शारदाताई जाधव यांना आपण सांबरे मॅडम यांच्या शुभ हस्ते सन्मानित करीत आहोत. भिवंडी लोकसभा.
या ठिकाणी आदरणीय सन्माननीय सन्मानित करीत आहोत. त्यांच्या सौजन्यानं या ठिकाणी मंडप व्यवस्था आम्हाला लाभलेली आहे. त्याचप्रमाणे या गावात सन्माननीय नितीनजी पाटील साहेब, भिवंडी तालुका अध्यक्ष, बैलगाडा संघटना. पुढील सन्मान सन्माननीय चे पत्रकार विनोदजी कथोरे साहेब यांचा सन्मान आयोजक भगवानजी सांबरे साहेब यांच्या शुभ हस्ते.
धन्यवाद, आल्याबद्दल खूप खूप आभार आपले.
बैलगाडा शर्यतीचा नाद आहे.
मदन देवरे चव्हाण.
मदन देवरे चव्हाण.
देवरे. देवरे. धन्यवाद.
सन्मान्य सांबरे मॅडम यांना मी विनंती करेन, आपल्या शुभ हस्ते जागेच्या मालकीन शारदाताई जाधव यांना.